हाय मैत्रिणींनो, मी नवीन रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी. हे बघा, मी पिस्ता चाट करून दाखवणार आहे. हे बघा, मी दोन चमचे धने, एक चमचा जिरं, दोन चमचे तीळ, दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे. हे छान चांगले भाजून घ्यायचे मंद आचेवर. चाटचाच एक प्रकार आहे, खूप छान लागते रेसिपी, तुम्ही एकदा करून बघा पिस्ता चाट. बघा जिरं, हे सगळे जिन्नस आपण छान भाजून घ्यायचे. तीळ घालूया. आपण भाकरवडी तर नेहमीच करतो, कचोरी नेहमी करतो, ही थोडी वेगळी दिवाळीनिमित्त एक वेगळी रेसिपी आहे. हे बघा, आता छान भाजून झालेले आहे, ते काढून घेऊया. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे बघा, छान बारीक करून घ्यायचे मिक्सरला. आता याच्यामध्ये लाल तिखट घालूया दोन चमचे, हळद, आमचूर पावडर, मीठ. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ आणि चिंच थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं. हे बघा, छान बारीक झालेलं आहे. मी ही बारीक शेव घेतलेली आहे, छान मिक्स करून घ्यायची. हे बघा, मी हातानेच मिक्स करून दाखवते, कारण हातानेच सगळीकडे मसाला लागतो, त्याच्यामुळं हातानेच मिक्स करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये चिंच आणि गुळाचं ते मिश्रण घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड आंबट, ज्यांना चाट आवडतो ना त्यांच्यासाठी खूप छान रेसिपी आहे.
हे बघा, मैदा घेतलेला आहे, दोन वाट्या मैदा, मीठ घालून घ्यायचं. चार चमचे मी मोहन घातलेलं आहे त्याच्यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं. आपलं तेल गरम आहे म्हणून मी चमच्याने करून घेते. आता हाताला चटके बसतील. तर हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं मैदा. बघा, अशी मूठ वळली पाहिजे इथपर आपला तेल घातलेलं आहे. आता छान थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचा. एक गोला बनवून घ्यायचा. हे बघा, आपला छान पीठ मळून झालेलं आहे. याला आता झाकून ठेवूया. आता साट्या करायला आपण तेल आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आता तुम्ही बोलाल की साट्या कशाला, तर ही माझी माझी स्वतःची रेसिपी आहे, ती माझ्या ह्याच्याने मी केलेली आहे. आता हे बघा, आपण असे याचे चार गोले करूया, छोटे छोटे चार गोले करून घेऊया. दोन थोडे मोठे करायचे आणि दोन छोटे करायचे. आता हे बघा, आपण लाटून घेऊया. रेसिपीला उशीर लागतो पण छान रेसिपी होते, काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन रेसिपी. हे बघा, मी दोन गोले पातळ केले, दोन मोठे ठेवलेत, छोटे केलेत, दोन मोठे केलेत. आता हे दोन पोळ्या जाड करायच्या, दोन पोळ्या पातळ करायच्या. आता आपण जो मसाला बनवलेला आहे तो घालून घेऊया. छान असा पसरून घ्यायचा.
दिवाळीमध्ये गणपतींमध्ये असं गोड खाऊन कंटाळा आलेला असला ना, तसं काहीतरी चटपटीत मस्त चाटची रेसिपी आहे ही. आता त्याच्यावर ही पोली घालून घेऊया न कडा बंद करून घेऊया. कडा बंद केलेल्या आहेत. आता आपण ही पोली लाटून घ्यायची, थोडी मोठी करायची. आता हे पातळ पोली घेतलेली आहे मी, त्याला आपण साट्या लावून घेऊया. साट्या याच्याकरता मी लावलेला आहे कारण आपलं पिस्ता पिस्ता चाट आहे ते असं पिस्त्यासारखी दिसायला पाहिजे ना, याच्याकरता. मग आपला साट्या लावून झालेला आहे. त्याच्यावर आपण मध मधली पोली आहे ना ती घालून घेऊया सारणाची. वरती साट्या परत लावून घेऊया त्या पोलीला. तुम्हाला अशा नवीन नवीन रेसिपी पाहिजे असले तर कमेंट करून सांगा मला. आता हे बघा साट्या लावून झालेले आहे, पोली त्याच्यावर घालून घ्यायची आणि परत एकदा लाटून घ्यायची, पातळ करायची तिला. छान अशी पोली लाटून झालेली आहे. आता हे बघा छोटं झाकण घेतलेलं आहे मी, असे गोल गोल आले पाहिजेत. मी तुम्हाला दाखवते आता. एकदम छोटं झाकण घ्यायचं.
हे बघा, प्लेटमध्ये घेऊन दाखवते तुम्हाला. फुलल्यानंतर ते तळल्यानंतर असे मस्त पिस्तासारखे फुलतात, आतलं सारण दिसतं. खायला पण तसे खूप छान लागतात त्या. तुम्ही एकदा करून बघा, मुलांना काहीतरी एक वेगळं. दिवाळी आहे बोलल्यानंतर काहीतरी एक वेगळं झालंच पाहिजे. आता मी भाकरवडी करून दाखवते. पोली लाटून झालेली आहे, सारण घालून घ्यायचं. बघा, सारण लाट हे झालं का त्याच्यावर लाटणं फिरवायचा, एकसारखं होतं. आपल्या लाटण्याला चिटकतसुद्धा नाही, एवढं सुकं आहे ते, ओलसर नाही आहे. असं बंद करून घ्यायचं, गोल रोल करून घ्यायचा. माझ्याकडून थोडी पोली पातळ झालेली आहे. भरपूर सारण असलेले भाकरवडी कोणाला आवडणार नाही. हे बघा, असं कट करून घ्यायच्या. एकदम असं दाबायचं नाही, असं हळूहळू कापायचं, म्हणजे ते छान गोल राहतात आणि दबले जात नाही. आता आपण तळून घेऊया.
मंद आचेवरच तळायचे आहे. काढून घेऊया आपण. बघा कसे लेअर आलेले आहेत, पिस्तासारखे दिसतात ना. हे बघा, आपण आता भाकरवडी तळून घेऊया. हे बघा, आपण काढून घेऊया भाकरवडी. हे बघा, सर्व केलेले आहे. तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागतात ना. मुलांना पण करून द्या, मुलं आवडीने खातील.